भडकाऊ भाषण देणाऱ्या नितेश राणे विरोधात समस्त मुस्लिम बांधवांचे कारवाईच्या मागणीसाठी ठाणेदार यांना निवेदन. महाराष्ट्रामध्ये हिंदू मुस्लिम दंगे घालण्याचे प्रयत्नशील कार्य करत असतो, त्याच्यावर गुन्हे दाखल करून कारवाई व्हावी. धार्मिक भावना दुखावणारा, अल्पसंख्याक मुस्लिम समाजाच्या धार्मिक स्थळ मस्जिदवर हल्ला करणारा असा भडकाऊ भाषण देणारा नितेश राणे यांच्या निषेधार्थ समस्त संग्रामपूर तालुक्यातील मुस्लिम बांधवांनी चार सप्टेंबर रोजी तामगाव पोलीस स्टेशनचे ठाणेदार एपीआय राजेंद्र पवार यांना निवेदन सादर केले. दिलेल्या निवेदनात म्हटलंय की आमदार नितेश राणे हे नेहमी महाराष्ट्रामध्ये हिंदू मुस्लिम दंगे घालवण्याचा प्रयत्नशील कार्य करत असतो. त्यानं मागील अहमदनगर इथं मुस्लिम अल्पसंख्याक समाजाच्या भावना दुखावल्या, जीवे मारण्याची धमकी व धार्मिक स्थळ मस्जिदमध्ये लोकांचा हल्ला करण्याच्या धमक्या सुद्धा दिल्या. या कृत्याचा चाप बसावा, या नितेश राणेच्या भाषणावर बंदी घालावी, त्याच्या विरुद्ध देशद्रोही सारख्या भारतीय दंडसंहिता कलम दोनशे पंच्याण्णव ए कोणत्याही धर्माच्या भावना दुखावण्यासाठी जाणून बुजून किंवा द्वेषानं केलेलं कृत्य, कलम दोनशे अठ्ठ्याण्णव कोणत्याही व्यक्तीच्या धार्मिक भावनांचा अपमान करण्यासाठी कुस्तिक भाषण वापरणे, कलम पाचशे सहा गुन्हेगारी धमकी देणे इत्यादी कलमांसह I P C अंतर्गत एफ आय आर व्हावी, अशा प्रकारचे निवेदन तालुक्यातील मुस्लिम बांधवांकडून देण्यात आले. यावेळी तालुक्यातील समस्त मुस्लिम बांधव तामगाव पोलीस स्टेशनला उपस्थित होते. सूर्या मराठी न्यूजसाठी शकील शेख, संग्रामपूर, बुलढाणा.
आज तामगाव पोलीस स्टेशन इथे ठाणेदार साहेबांना निवेदन देण्यात आलं आहे. निवेदनमध्ये कणकवली विधानसभाचे आमदार <clears throat> यांचा जाहीर निषेध म्हणून निवेदन देण्यात आलेलं आहे. कणकवली विधानसभाचे आमदार नितेश राणे यांना काल अहमदनगर इथं रामगिरी महाराजचे समर्थनार्थ सभा होती. त्या सभामध्ये त्यांना मुसलमानाच्या विरोधात दर हमेशाप्रमाणे त्यांना एक बेताल वक्तव्य केलं, जे रामगिरी महाराजांच्या विरोधात कोणी वक्तव्य केलं किंवा त्यांच्या विरोधात कोणी बोललं त्यांच्यावर त्यांचे मुसलमानाच्या मस्जिदीमध्ये घुसून त्यांना मारहाण करू, हे बे बेताल वक्तव्यावर आम्ही संग तामगाव पोलीस स्टेशनला जाहीर आवाहन करतो, यांच्यावर कायदेशीर कारवाई करा आणि यांच्यावर गुन्हे भरा, अन्यथा लोकशाही मार्गाने आंदोलन करण्यात येईल. जाहीर निषेध, जाहीर नितेश, नितेश राणा का जाहीर निषेध,
जाहीर निषेध, जाहीर निषेध.
नितेश राणा का जाहीर निषेध, जाहीर निषेध, जाहीर निषेध.
नितेश राणा का जाहीर निषेध.
मुर्दाबाद, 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 मुर्दाबाद.